बालगोपाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. महात्मा गांधीजी यांच्या जयंतीवर आपण 5 ओळींचे सोपे भाषण बघणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मानसी आहे. मी इयत्ता पहिलीत शिकत आहे. आज 2 ऑक्टोबर म्हणजेच महात्मा गांधी यांची जयंती. आपणा सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे आहे. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी पोरबंदर येथे झाला. महात्मा गांधींना आपण बापू, महात्मा व राष्ट्रपिता म्हणून संबोधतो.
त्यांनी अहिंसेच्या मार्गाने इंग्रजांशी लढा देऊन भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.